कोर्टाचा जो परवाचा आरक्षणाच्या बाबतीतचा जो निर्णय झालेला आहे, या संदर्भात संपूर्ण देशभर असंतोष पसरलेला आहे. आज कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम आंबेडकरवादी विचारवंत, साहित्यिक आणि चळवळीतील ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते यांची एक बैठक या कोल्हापूर ठिकाणी झालेली आहे. या बैठकीमध्ये क्रिमिलियरच्या बाबतीमध्ये या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं जे जाहीर केलेलं आहे त्या गोष्टीचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी येणाऱ्या सोळा ऑगस्ट रोजी शाहू छत्रपती महाराजांच्या भूमीमध्ये आरक्षणाच्या संदर्भातली घेतलेली ही सुप्रीम कोर्टाची जी भूमिका आहे त्या त्या भूमिकेला विरोध करण्यासाठी एक आंदोलन त्या ठिकाणी होणार आहे. या आंदोलनामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी जनता सहभागी होण्यासाठी या तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून आम्ही जनतेला सुद्धा आवाहन करत आहे की या कार्यक्रमामध्ये सुप्रीम कोर्टाने घेतलेल्या निर्णयाच्या विरोधामध्ये आपलं मत व्यक्त करण्यासाठी या सोळा तारखेच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, एवढी या ठिकाणी माझी विनंती आहे.
पहिल्यांदा आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या जिल्ह्याला जर का भारतीय संविधानाला डावलून न्यायमूर्तीने जर का तो निर्णय घेतला असेल तर तो अत्यंत वाईट आणि द्वेषमूलक आहे. आणि म्हणून शाहू महाराजांच्या या जिल्ह्यामधून सनदशीर मार्गानं परंतु शासनाचं लक्ष वेधण्यासाठी अत्यंत वैचारिकदृष्ट्या आंदोलन करण्याचं धोरण आखलेलं आहे, ठरलेलं आहे. आणि म्हणून आम्ही या आंदोलनाची सुरुवात सोळा ऑगस्ट पासून करणार आहोत. आणि हे आंदोलन निश्चितपणानं या देशातल्या सर्व न्यायमूर्ती न्यायमूर्तीचं
कारण माझा मुद्दा असा आहे की या देशामध्ये सव्वीस जुलै एकोणीसशे दोन साली राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी देशातलं पहिलं आरक्षण दिलं होतं आणि त्याची अंमलबजावणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या कलम शेहेचाळीसमध्ये केलेलं आहे आणि तीनशे एक्केचाळीसव्या कलमानुसार आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. तर या मुद्द्याचा विचार करून आत्ताचे जे न्यायाधीश आहेत ते राजश्री छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापेक्षा शंभर टक्के मोठे नाहीत आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदानुसार कायदा सर्वांना समान असताना न्यायाधीशांना एखाद्या निकालावर, एखाद्या जजमेंटवर कायदेशीर निकाल देण्याचा अधिकार आहे, ऑर्डर द्यायचा अधिकार नाही. त्याच पद्धतीनं न्यायाधीशांना कायदा बनवायचा अधिकार दिलेला नाही आहे. कायदा बनवायचा अधिकार हा संसदेला आणि तो कायदा राष्ट्रपतींच्या सहीनं मंजूर करण्याचा अधिकार आहे.
दसरा चौक कोल्हापूर या ठिकाणी सोळा तारखेला सोळा ऑगस्ट रोजी धरणे आंदोलन करण्यात येणार आहे आणि कोर्टाच्या निर्णयाला विरोध करण्यासाठी संपूर्ण कोल्हापूर परिसरातील जनता ही सज्ज झालेली आहे.
ते पदाधिकारी, विचारवंत या निषेधाचा आम्ही बौद्धिक पातळीवरती विरोध करीत आहोत आणि त्यासाठी आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व विचारवंतांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे.
आंदोलन होणार आहे, एक चार दोन वाक्याचं तुमचं पाहिजे.
एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांच्या सात बेंचने जो एस सी एस टी संदर्भामध्ये जो निकाल दिलेला आहे तो एस सी एस टींच्या देशातल्या एस सी एस टींच्या एकूणच जीवनावरती दूरगामी परिणाम करणारा आहे.
त्या निर्णयाचे एस सी एस टीच्या रिझर्वेशनवर दूरगामी परिणाम होणार आहेत आणि ह्याच्यामध्ये एस सी एस टींना कोणत्याही प्रकारचा लाभ होणार नाही. म्हणून ह्या बाबतीमध्ये, ह्या निकालाच्या बाबतीमध्ये आम्ही सर्व आंबेडकरी जनता असहमती दर्शवत आहोत आणि त्याकरिता आम्ही राष्ट्रपतींना पण निवेदन देऊन राष्ट्रपतीच्या अधिकाराचं जे संरक्षण व्हायला पाहिजे तेही झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे.